करायचं आहे. दादांचं त्या गावामध्ये असणारं काम आणि आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं ह्या गावामध्ये असणारं काम अनेक काळापासून त्या ठिकाणी गावाच्या जडणघडणीमध्ये या दोनही नेत्यांनी असतील भरघोस निधी देण्याचं काम गावाला केलेलं आहे. भगवान वेळेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी ग्रामदैवत अंबाबाई मातेच्या आशीर्वादाने या परिसरामध्ये विकास करत असताना आदरणीय दादाने त्या ठिकाणी वेळेश्वर मंदिर परिसर असेल, त्या ठिकाणी भक्तनिवासचं काम असेल, साहेबांनी देखील त्या ठिकाणी रस्त्याची कामं असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी बीजेपीच्या माध्यमातून देखील डॉक्टर कराड साहेब आपण देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा निधी त्या ठिकाणी भगवान वेळेश्वराच्या भूमीमध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर आता गावामध्ये चालू असणारं विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कामाच्या निमित्ताने 10 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी दादांनी आपल्याला दिलेला आहे आणि दादांनी वैयक्तिक देखील 51,000 रुपयाची देणगी देण्याचं दादांनी त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. येत्या काळामध्ये देखील दादांनी शब्द दिलेला आहे की अजून देखील 20 लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी दादा आपल्याला पांडुरंग मंदिराच्या कामासाठी त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये देणार आहेत. अशी अनेक कामं आहेत की ती कामांचा त्या ठिकाणी.